छत्रपती ब्रिगेडच्या वतीने शिवप्रताप दिन साजरा. छत्रपती ब्रिगेडच्या वतीने 10 नोव्हेंबर शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हद्दवाढ भागातील शिवप्रताप चौक येथील शिवप्रताप चौक या नामफलकास व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास छत्रपती ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष श्याम कदम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. 10 नोव्हेंबर 1659 रोजी प्रतापगडाच्या पायथ्याशी स्वराज्यावर चालून आलेल्या अफजल खानास ठार मारून स्वराज्यावर आलेले मोठे संकट छत्रपती शिवाजी महाराजांनी मोठ्या युक्तीने व पराक्रमाने परतवून लावले. त्यामुळे जनमानसात असामान्य असा आत्मविश्वास व स्वाभिमान जागृत झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रमाचे स्मरण म्हणून हा शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अरविंद शेळके, विकास बचुटे, प्रवीण सोमवंशी, नितीन गायकवाड, ज्ञानेश्वर पवार, गणेश वर्डे, धर्मा माने, सीताराम बाबर, श्रीनिवास कोळी, तुळशीराम राठोड, आकाश चव्हाण, गौरीशंकर वरपे, श्रवण साळुंके, धनराज गायकवाड, रावसाहेब प्रक्षाळे, महेश तेलूर आदी उपस्थित होते.
16 नोव्हेंबर अतिशय ऐतिहासिक दिवस म्हणून 16 नोव्हेंबर या दिवसाचं महत्त्व आहे, कारण स्वराज्यावर चालून आलेला स्वराज्यद्रोही अफजल खान छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्वराज्य बुडवण्यासाठी आणि शिवाजी महाराज यांना जीवानिशी मारण्यासाठी विजापूर येथून आपल्या या महाराष्ट्रामध्ये आला. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ या गनिमी काव्याने अफजल खानला स्वराज्यामध्ये आणलं आणि फक्त एका शस्त्राद्वारे, म्हणजे ज्या वेळेस युद्धामध्ये अनेक हत्यारं शस्त्राचा वापर करण्यापेक्षा आणि अनेक शत्रूंना नामोहरण करण्यापेक्षा फक्त एका शस्त्रानिशी महाराजांनी मोठ्या युक्तीने अफजल खानाला उभा पाडला. तो दिवस म्हणजे 16 नोव्हेंबर. त्यामुळे आज शिवप्रताप दिवस हा आम्ही छत्रपती ब्रिगेडच्या वतीने आज या आसरा चौकामध्ये साजरा करीत आहोत. या पाठीमागचा उद्देश एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची गनिमी काव्याने अत्यंत कमी कालावधीमध्ये 18 पगड जाती धर्माच्या मावळ्यांना घेऊन स्वराज्य उभं केलं होतं आणि स्वराज्याच्या आड येणारा तो दुश्मन आदिलशाहीचा सरदार असू, अफजल खान असू दे किंवा स्वराज्यद्रोही कृष्णा भास्कर कुलकर्णी हा ब्राह्मण असू दे, स्वराज्याच्या आड येणारा प्रत्येक जण हा स्वराज्याचा दुश्मन समजून महाराजांनी जे स्वराज्यावर चाल करून आले त्यांना उभं फाडलेलं आहे. त्यामुळं आज आम्ही शिवप्रताप दिन या शिवप्रताप चौकामध्ये साजरा करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमात उजाळा देत आहोत आणि त्यांना अभिवादन करत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
शिवाजी महाराज की.
छत्रपती
महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय.